लागायची शाळेत आणि उभं राहायचं.
हां, हां. मग तुम्ही कधी बसलेला मला आठवत नाही अजिबात.
नाही. कारण फळा आणि मी.
आणि सगळं शिस्तीत व्यवस्थित सांगायचं. मग शाळेतल्या तुमच्या पण आठवणी असतील बऱ्याचशा.
खूपच.
म्हणजे सर पण आपलं भारी, आपलं गमती जमती, आपलं सगळ्या
पण आता हे
त्यांचं फक्त
पण आता आता ह्या 2 वर्षातच जरा हे
मुलांशी.
सुरुवातीला एक 10-15 रट्टे दिले की
झालं, नाही तर असं होतं ते.
हां,
पुढचं सगळं वर्ष त्यांचं निवांत जायचं.
हां. जे माजी विद्यार्थी भेटल्यानंतर ते थांबतात तुमच्याकडं.
हो, थांबतात.
नमस्कार करतात, मग भारी वाटतं आपल्याला पण ते.
ते याचा अर्थ असा आहे की आम्ही आयुष्यात तेवढंच कमवलंय, दुसरं काही कमवलं नाही.
हां, हां.
मुलांचा विश्वास.
हो नाही. आणि पोरांना अजून पाठीवर आम्ही हात टाकतोय ना. इवन पोरी सुद्धा मध्ये एक तुला खानावळ होती, यशवंत खानावळ.
बरोबर आहे की. बरं. अच्छा. होते, होते.
हो, जगनशेठची नात्यातली होती ती.
हां. हं.
तर ती त्यांच्या 2 मुली होत्या.
बरं. हां.
त्या त्या दोन्ही मुली आपल्या इकडं म्हणजे 5वीपासून 10वीपर्यंत होत्या.
हां. हां, हां.
आणि एकदा काय झालं, मी असा स्टँडला काहीतरी कामानिमित्त चाललो होतो.
हां, हां.
तर ते नेमक्या मला हात करत होते. आईला म्हणले, पोरी हात काय करतायत, काही कळेना झालं.
बरं. हां, हां.
मग दुसऱ्या दिवशी पुन्हा कांबळ्यांच्या हॉटेलजवळ, कांबळ्यांचं पेढेवाला, तिथं मी काहीतरी पेढे वगैरे घेत होतो.
हां. बरं. हां.
तर त्या पोरी तिथं आल्या.
हां.
सर म्हणले चला. मग मी ती मारुतीच्या तिथं गेलो.
हां.
त्या सगळ्यांनी तिथं नमस्कार घातले, साष्टांग नमस्कार घातले मला.
अरे वाह! म्हणजे
आणि ते म्हणले की तुम्ही कोण? म्हणले, मी म्हणलं आम्ही झांजुर्ण्यांच्या.
अच्छा.
मला 4 मुली का 3 मुली आणि 1 मुलगा आहे.
हां, हां.
आपल्या शाळेमध्ये जे जे संस्कार झाले ते सगळे संस्कार मी माझ्या मुलांना दिलेले आहेत आणि मुलं ती पाळतात.
हां. अच्छा.
मी म्हणलं हेच आम्ही कमवलंय, दुसरं काही कमवलंय?
म्हणजे एका शिक्षकाला याच्यासारखा दुसरा मोठेपणा अजिबात नाही ना.
हां हां. हो
तुम्ही पण शाळेत असताना मुलांना असं वेगळी नावं पाडणं किंवा शिक्षा जरी केली तर मुलांना असं काय वाटायचं नाही एवढं.
हो, नाही ते काय ह्याच्यातले म्हणजे चेष्टेच्या स्वरूपात असते, चेष्टेच्या स्वरूपातले ते हे असायची नावं.
म्हणजे प्रेमानं, चेष्टेनं वगैरे मग त्यांना पण असं भारी वाटायचं असं.
पोरींना सुद्धा बोलवत असे मी, पोरींनाही नावं ठेवली ती.
हां, हां. हां, हां.
कोणी गजरे घालून आले की नाही की गजराबाई म्हणायचो मी.
अच्छा. हां, हां, हां.
हो, तसं काही हे नव्हतं आणि त्या पोरींना काही तसं वाटायचं नाही.
म्हणजे ते हां, हां, हां. म्हणजे तेवढा आदर होता.
हां, तेच की ह्या मला आणि फक्त आदरयुक्त भीती.
हं.
पुढं काय काय झालं माहिती आहे का? पुढं सगळे आम्ही 2-4 जण बस उभे राहायचो दारात.
अच्छा.
मी, कात्रे सर, VV Barge.
बरं.
दारात आम्ही दिसलो की सगळी मुलं एकदम 1 मिनिटात आत.
हं. म्हणजे ही आदरयुक्त भीती होती मुलांना.
तेच की मुली तर मी भेटणारच नाही.
सर तुम्ही
आणि त्यावेळेला मुली असल्या ना तर मुलीं मुलांचं हे असं वेगळी बाप होते. मुलींनी मुलांशी बोलायचं नाही.
हां, हे महत्त्वाचं आहे.
हो, त्या काळामध्ये वेगळं असायचं.
म्हणजे मला आठवते प्रयोगशाळेत जिथं पण मुलं कोण जात नव्हती अजिबात.
हो हो
शिक्षक जर आले तर ते दुसऱ्या मार्गाने मुलं जाणार, म्हणजे एवढी भीती मुलांच्यामध्ये होती.
बरोबर, खरं आहे.
म्हणजे ही आदरयुक्त भीती खूप महत्त्वाची आहे.
तुम्ही कधी जॉईन झाला शाळेत?
तेच की मी सांगितलं की हे 9 जून 1963, हो, 63-64.
9 जून 1963. बरं, आणि रिटायर कधी झाला?
31 जुलै 1996.
बरं, तुमची सगळी सेवा कुठं झाली? म्हणजे इथंच झाली?
कंटिन्युअस सगळी सेवा सरस्वतीमध्ये झाली.
सरस्वतीमध्येच झाली.
हां, मी
हो.
बरं.
काही काळ तुला ते याच्यामध्ये सांगायला एक हरकत नाही.
परगावी नाही झालं.
सरस्वतीमध्ये असं मी 3 वर्षे अगोदर सुपरवायझर म्हणून काम केलं.
बरं.
हो. त्या काळामध्ये जो हॉल झाला आहे तो हॉल आम्ही बांधलेला आहे.
बरं. अच्छा.
त्याच्या कैच्या खांद्यावर खांद्यावर घेऊन आम्ही उचलून वर गेलेले आहे
सुपरविजन सगळं यांचं.
बरं, बरं.
खांद्यावर. आणि संध्याकाळची ह्या वेळेला जाऊन तिथं बसायचो आम्ही.
बरं.
रात्रीची पोरं बिरं बोलवून तो हॉल आम्ही उभा केलेला आहे. 30,000 रुपयामध्ये तो हॉल आम्ही बांधलेला आहे.
होय का?
हो. आणि केवढा मोठा हॉल झाला ना, के मजबूत झाला आहे. कैच्या बिच्या त्यावेळेला तात्या सुतार, ते आपल्याकडे सुतार होता ना, त्याचे वडील हे होते.
बरं, बरं. बरं, बरं. विष्णू सुतारांचे वडील होते.
हो, त्यांचे.
अच्छा. आणखी काय आठवणी आहेत शाळेच्या?
अजून तेवढंच की जास्त करून नाही.
म्हणजे त्या काळात 30,000 मध्ये हॉल झालाय. त्या हॉलमध्ये कित्येक
हो, ती हॉल पत्रे बित्रे आणि केवढा भव्य हॉल आहे ते.
हां, हां.
100 बाय 25चा हॉल आहे.
म्हणजे गणेश हॉल खूप प्रसिद्ध असा हॉल होता.
हो, गणेश हॉल, गणेश.
बरं, तेव्हाची शाळा आणि आत्ताची शाळामध्ये असं खूप
आणि आमचे त्यावेळेला वर्ग फार थोडे होते.
हां.
वर्ग 5वी, 6वी, 7वीचे एक एक असायचा.
हां, हां.
हो. आणि मग पुढं 8वी, 9वी, 10वी असा एक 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 होता. पण पुढे शाळा जशी डेव्हलप झाली
हां, हां.
तसे ते 8वीचे 4 वर्ग, 9वीचे 4 वर्ग आणि 10वीचे 2 वर्ग असायचे किंवा 3 वर्ग.
सर आपल्या हाताखाली शिकलेले विद्यार्थी जेव्हा असे मोठ्या पदावरती पोहोचतात, ते भेटायला येतात आपल्याला. मग तो होणारा आनंद फार वेगळा असतो का?
आणि ती मुलं सुद्धा छान बोलतात हं,
ते आणि
हां, हां, हां.
आल्यानंतर.
ते हे
अच्छा.
म्हणजे आम्ही कोणी मोठे आहोत तुमच्या पुढे आता,
त्यांचे भाऊ भाऊ
असं नाही काय?
असं नाही
मग
नाही, ते
दाखवत.
तुम्ही आप
भाऊ भाऊ बहुवा जो आहे ना, रसिक बहुवा.
अच्छा.
हां.
रसिक बहुवा अत्यंत हुशार पोरगं, पण इबलीस होतं, भयंकर उचापत्या करायचा.
हां, हां, हां. बरं.
पण गणिताचं सगळे अक्षरं हे अगदी छान होतं. वह्या मला जाताना देऊन गेला होता सगळ्या.
बरं.
आणि आता आला इथं कोरेगावात आला की तिथं दारात घरातली माणसं कोणी येत नाही, पण तो येऊन इथं तासभर दोन बसतात.
हां, हां.
आणखी महत्त्वाचा सातारचा सुनील राठी.
बरं.
सुनील राठीचं ते 9 क मध्ये होता त्यावेळेला.
9 क मध्ये.
हो, 9 क मध्ये होता तो.
बरं. हां, तुम्ही कोणता विषय शिकवायचा?
पण ते फार विश्वास. मी गेलो की तिथं मी
ती सायन्स.
सायन्सच त्यांचं काही.
अच्छा.
न्यू इंग्लिश स्कूलच्या शेजारी रंगाचं मोठं दुकान आहे.
बरं. हां.
हा ते आणि तो चांगला आहे पोरगा. त्यानं शून्यातनं विश्व निर्माण केलंय
स्वतः त्यांना
बरोबर आहे.
स्वतःचा.
उद्योगधंदा, व्यवसाय.
हां.
आणि अजूनही म्हणजे एवढा पैसेवाला हे झालाय तरी सकाळी उठले की किरसुनी घेऊन दुकान झाडतो.
अच्छा, अच्छा. मग हे संस्कार झालेत किंवा
चांगले.
आणि हे याशिवाय तो सकाळी रोज सकाळी 4:30 ते 4:45च्या दरम्यामध्ये उठतो, सगळं आवरतो आणि अजिंक्य तारावर जाऊन येतो.
जाणीव आहे परिस्थितीची त्यांना. हां, हां, हां. बरं, बरं.
रोज जातो, आज मितीला जातो.
बरं, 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 बरं.
या
गणित आणि भूगोल पण तुम्ही शिकवायचं.
हो, सुरुवातीला भूगोल शिकवला आणि नंतर जे गणित तर गणितच राहिलं.
अच्छा.
आणि
सुरुवातीला भूगोल शिकवला.
गणित पण छान तुम्ही शिकवायचं एकदम असं आणि
हो. म्हणजे वर्गात गडबड नसायची, मुलं गणित करायची.
करायची, करायची आणि रागवणं वगैरे असा काय प्रकार अजिबात नाही.
नाही, नाही, काही नाही. वेळच आली नाही ना. मुलं करतायत म्हणल्यानंतर रागवायचं कोणावर?
बरोबर आणि सगळी मुलं करायची, आम्ही करायचो सगळं.
करायची. हां. म्हणजे गडबड कधी झाली नाही वर्गात.
आणि सगळं वेळेवरती वगैरे तुमचं असायचं सगळं.
कधीच नाही. हां. हो. आणि अ तुकडीमध्ये 5-6 गणितं घ्यायची आणि ड तुकडीमध्ये 1 किंवा 2 ही त्या मुलांना आलं पाहिजे.
बरं. अच्छा. बरोबर आहे. हां. मग ते त्यांच्याकडून व्यवस्थित करूनच घ्यायचं ते.
हां.
म्हणजे अ तुकडीतल्या मुलांना सरावाला दिली तरी ती करायची मुलं.
करायची.
बरं.
आणि त्यामुळे 100 म्हणजे 200 पैकी 150च्या हे 140च्या आसपास मुलांना मार्क पडायचे.
आम्हाला 150 मार्काचं गणित होतं पहिलं.
अ तुकडी. हो,
हम्म.
आहे की नाही?
हो. त्यामुळे 140च्या आसपास मार्क पडायचे अ तुकडीतल्यांना.
अच्छा. काय मुलं आठवतात का बोर्डात त्यांना चांगले मार्क पडलेले?
आता एवढी लक्षात येत नाहीत.
नाही नाही, तिची पोरगी एक होती ना,
<chuckles> शहाजी तीच की पहिल्या वर्षी.
विलास शहाची पोरगी होती ना,
हो.
विलास शहाची पोरगी होती, दुसरी होती आणि बहुवा.
गोवा. हो.
आणि गणित छान वाटायचं का भूगोल छान वाटायचं तुम्हाला?
काही नाही तसं मला काही नाही, मला दोन्ही विषय सारखेच की. <chuckles> कारण भूगोलसुद्धा थोडासा गणिता टाईपच आहे मार्काच्या दृष्टीनं.
अच्छा. बरं, बरं.
तुम्ही जेवढा अभ्यास कराल ना, तेवढे भरपूर मार्क भूगोलातही मिळतात.
पण तुम्ही एकदा शिकवल्यानंतर तयारी चांगली व्हायची मुलांची.
हो, हो. मुलं इकडे-तिकडे का बघायची नाहीत, की ते आपल्याला आलं पाहिजे असं त्या मुलांना वाटायचं आणि ती करायची ती मुलं.
बरोबर आहे. म्हणजे लक्षपूर्वक सगळी ऐकायची मुलं.
हं, हं.
येत नाही म्हणलं की मुलं चुळबुळ करतात.
बरं.
आणि आपल्याला येऊ शकतंय, आपण लक्ष देऊया, की शांत होतो वर्ग.
आणि हं, हं. आणि शिक्षक पण त्या पद्धतीने सांगत असेल तर त्यांचं लक्ष विचलित होत नाही.
नाही होत.
आणि तुम्ही
मग रावळ आहे का रावळ?
रावळ होता सुरुवातीच्या ह्याच्यात.
रावळ.
शहा त्या
बहुवा.
बहुवा.
ती ही शहाची पोरं ती इंजिनियर झालेली.
हो.
पुण्याला एक जण इंजिनियर आहे.
हो, हो. मध्ये एकदा आली होती बरीच मुलं.
ह्याची.
आणि आत्ता माजी विद्यार्थी मेळावे होत आहेत.
गेट टुगेदर. हो, होतात.
मग त्या मुलांना बघितल्यानंतर पण असं जुन्या आठवणी थोडं
आठवतं. <laughs> वर्गात अमक्या ठिकाणी ही मुलं बसत होती एवढं आठवतं.
आहे की नाही? हे चित्र डोळ्यासमोर उभं राहतं आणि तुम्हाला पण छान वाटतं खरं म्हणजे.
हां, हां.
तेच वेळ जातो.
हां. म्हणजे जुन्या सगळ्या आठवणींना उजाळा मिळतो जरा.
येतात.